खालील विधानातील अधोरेखित शब्दाचा चतुर्थी विभक्तीचा कारकार्थ कोणता? बघा मित्रांनो, आपल्याला अधोरेखित शब्द जो आहे तडाख्यास, काठीच्या एका एका तडाख्यास त्याने एक एक इसम लोळविला. इथे तडाख्यास हा जो शब्द आहे याला स हा प्रत्यय लागलेला आहे आणि तो चतुर्थी विभक्तीचा आहे हे आपल्याला त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे. आपल्याला या चतुर्थी विभक्तीचा कारकार्थ कोणता हे शोधायचं आहे. ठीक आहे, मग तुम्हाला माहिती आहे कारकार्थ म्हणजे काय? एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय लागल्यानंतर त्याचा क्रियापदाशी जो संबंध येतो त्यातून जो अर्थ व्यक्त होतो त्याला कारकार्थ म्हणतात. कारण क्रियापद हा कारक शब्द असतो आणि त्यातून त्याच्याशी येणारा संबंध आणि त्यातून व्यक्त होणारा अर्थ त्याला कारकार्थ म्हणतात. मग तुम्हाला हे पण माहिती आहे की चतुर्थीचा मुख्य कारकार्थ संप्रदान आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, संप्रदान हा चतुर्थीचा मुख्य कारकार्थ आहे, मात्र चतुर्थी कर्म वगळता इतर सर्व म्हणजे पाचही कारकार्थ प्रकट करते. मग आता इथे आपण बघूया की तड तडाख्यास याचा नेमका कारकार्थ काय आहे. काठीच्या एका एका तडाख्यास त्याने एक एक इसम लोळवला. मग इसम लोळवणारा जो आहे, बरोबर आहे, तो ठीक, हा इसम लोळवण्याची क्रिया कोणत्या उपकरणाच्या साहाय्याने झाली तर तडाख्यास, बरोबर आहे, काठीच्या तडाख्याने, बरोबर आहे. मग लाठीच्या तडाख्याने, मग इथे तडाख्यास हे काय करण आहे, याच्या कारकार्थ काय येणार करण. ठीक आहे, त्या इसाम इसम लोळविण्याचं त्याचं साधन आहे क्रियेचं काठीचा तडाखा. ओके, आणि म्हणून तडाख्यास इथे काय येणार आहे करण येणार आहे. कर्ता शब्द हा नाही आहे, हा शब्द कर्म पण नाही आहे, अपादान वियोग दुरावा असं काही सिद्ध होत नाही इथे, आणि म्हणून करण क्रियेचं साधन हा काय इथे या चतुर्थी विभक्तीचा कारकार्थ आहे. Okay, yes.